चिकोडी तालुक्यातील सदलगा परिसरातील व कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरील ऊसतोडीचा हंगाम अंतिम टप्प्यात. शेतकरी राजाचे नगदी पीक म्हणून ऊसाकडे पाहिले जाते. या ऊसाच्या तोडीचा हंगाम आता संपण्याच्या मार्गावर आला आहे. सदलगा परिसरातील कर्नाटक व महाराष्ट्रातील निपाणी, नणदी, बेडकीहाळ, चिकोडी, शिरोळ, टाकळी, हुपरी, इचलकरंजी या परिसरातील सर्व कारखान्यांच्या ऊस तोडीचा हंगाम जवळजवळ संपत आला असून अंतिम टप्प्यातील ऊसाचे गाळप आता सध्या सुरू असल्याचे सर्वत्र चित्र दिसत आहे. सदलगा परिसरातील शेकडा दहा टक्के ते पंधरा टक्के ऊसाच्या तोडी शिल्लक असून येत्या फेब्रुवारी महिन्याच्या शेवटपर्यंत सदलगा परिसरातील सर्व ऊसाच्या तोडी संपतील आणि महाराष्ट्र कर्नाटक या भागातील सर्व कारखाने अंदाजे पंचवीस मार्चपर्यंत चालतील असा प्राथमिक अंदाज आताच्या ऊस तोडीवरून दिसून येत आहे. मशीनने ऊसतोडी आता संपत आली असून कामगारामार्फत किंवा ऊसतोड मजुरामार्फत ऊसतोडीचे काम आता शेवटच्या अंतिम टप्प्यात होणार आहे. अंतिम टप्प्यातील ऊसाला काही कारखाने अधिक दर देत असल्याने त्यांच्या तोडी अजून काही शिल्लक आहेत, त्याही तोडी या महिनाअखेरीस संपतील असे चित्र शेतकरी वर्गाच्या बोलण्यातून दिसून येत आहे. परंतु सरासरी सर्व कारखाने मात्र मार्च अखेरीपर्यंत चालतील असे चित्र दिसत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.